चंद्रभागेच्या तीरी, चंद्रभागेच्या तीरी उभा मंदिरी तो पहा विटेवरी.
माननीय विभागीय आयुक्त देशमुख साहेब यांनी एक आराखडा मंदिर समितीकडे दिलेला होता. त्यानुसार मंदिर समितीचे अध्यक्ष माननीय डांगे साहेब आणि सर्व समिती सदस्य यांनी त्या आराखड्याला मंजुरी दिलेली आहे. ऑनलाईन दर्शन या सुविधेमध्ये प्रत्येक तालुक्यामध्ये सेतू कार्यालयामध्ये खिडकी नोंदणीसाठी, भाविकांच्या नोंदणीसाठी उघडण्यात आलेली आहे आणि त्याची सुरुवात आजपासून करण्यात आलेली आहे.
नामात रंगला, संत तुका कीर्तनी दंगला.
दिनांक 22 पासून संबंधित भाविकाच्या नोंदणी झालेले जे भाविक आहे त्यांनी vitthal मंदिराच्या शेजारी संत तुकाराम भवन कार्यालय आहे, त्यामध्ये नोंदणीचा फॉर्म घेऊन उपस्थित राहायचं आहे आणि त्या ठिकाणी मंदिर समितीने त्यांना जी ती वेळ दिलेली असेल त्या वेळेमध्ये त्यांना दर्शन देण्याची सुविधा मंदिर समितीने केलेली आहे. तत्वावर सुरुवातीला पुणे विभागातील 5 जिल्हे, पुणे, सातारा, सांगली, सोलापूर, कोल्हापूर, कोकण विभागातील 4 जिल्हे ठाणे, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग आणि नाशिक विभागातील अहमदनगर आणि औरंगाबाद विभागातील उस्मानाबाद अशा एकूण 11 जिल्ह्यामध्ये प्रायोगिक तत्वावर ही योजना कार्तिकी यात्रेनिमित्त सुरू करण्यात आलेली आहे.
कशी सकू अन बहिणाबाई.